नमस्कार. उद्या संपूर्ण देशभरात गणेश जयंती साजरी होणार. तसंच आमच्याही घरी 33वं वर्ष. उद्याच्या आगमना अगोदरची जी तयारी आहे ते अगदी डेकोरेशन म्हणजे त्याचं आरास समोर केलेलंच आहे, पण थोडं सस्पेन्स ठेवले जेणेकरून आकर्षण असावं येणाऱ्या पाहुण्यांना. आणि नक्कीच आगमन झाल्यानंतर बाप्पाला जे नैवेद्य दाखवतं आणि त्याची काय तयारी असते ती बघताय तुम्ही, चालूच आहे. पारंपरिक भाज्या, मोदक जे बाप्पाला आवडतात आणि ही पारंपरिक जी या गोष्टी आहेत त्या आमच्या आईवडिलांपासून जे शिकवल्या आहेत त्या आम्ही जोपासायचा प्रयत्न केलेला आहे. अगदी ही बिरड्याची भाजी, पालेभाज्या सगळ्या, लाल माठ, कारलं, भेंडी, मोदक जे बाप्पाला आवडतात त्याची संपूर्ण तयारी. अगदी जरी गावाकडे नसलो, मुंबईत असलो तरी गावचा फील यावा अशीच काहीतरी आम्ही घरात तयारी. थोडंसं मुंबई म्हटल्यानंतर ही खंत आहे की पाहुणे घरातले नातेवाईक आहेत पण आपापल्या वेळेप्रमाणे येतीलच, पण वेळेअभावी जसं चाकरमनी गावाला जाऊन जी काही गोष्टी तयारी करतो त्या मुंबईत थोडंसं होत नाही, पण हरकत नाही. या सणाला सगळे अजूनही आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे एकत्र जमतात, याचं मोठं आम्हाला कौतुक आहे. तसंच तुम्ही तुमच्या घरी अशी संस्कृती जपली पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या पिढीला या संस्कृतीचं थोडंसं आकर्षण वाटलं पाहिजे. आहेच, पण घरातल्या गणपतीची जी काही संस्कृती आहे ती अशीच पारंपरिकरित्या जपली पाहिजे. धन्यवाद.